घाटंजी शहरातील श्रीनिवास सर्वो स्टेशन या पेट्रोल पंपावर इंडियन ऑइल या कंपनीचे पेट्रोल विक्री करण्यात येते. या पेट्रोल पंपावर भेसळयुक्त पेट्रोल विक्री होत असल्याचा आरोप वाहन चालकाकडून करण्यात आला. या पेट्रोल पंपावरील पेट्रोल दुचाकीमध्ये टाकल्यावर दुचाकी वारंवार बंद होत असल्यामुळे टाकीतील पेट्रोल बॉटलमध्ये काढले असता पेट्रोलमध्ये पाणी असल्याचं आढळून आलं. याबाबत पेट्रोल पंप चालकाने भेसळयुक्त पेट्रोलचा आरोप फेटाळला. पेट्रोलमध्ये काही प्रमाणात इथेनॉलचा वापर होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकारामुळे पेट्रोल पंपावर भेसळयुक्त पेट्रोल विक्री होत आहे का, हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे घाटंजी शहरात असलेल्या तीनही पेट्रोल पंपाची तपासणी करण्याची मागणी आता वाहनधारकांकडून होत आहे.
मी आज घाटंजी पेट्रोल पंप जो आहे नाक्यावर स्थित असलेला, येथून माझ्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आहे तीनशे रुपयाचं दोन दिवस आधी. तर आणि याच्यामुळे माझी गाडी वारंवार बंद पडत असल्यामुळं मग मी गाडीमधले पेट्रोल खाली केले आणि हे काढले. तर याच्यामध्ये हे बघा आता तुम्ही, एवढं पेट्रोल याच्यामध्ये पाणी दिसत आहे, पाण्यासारखा पदार्थ आहे तो की काय आहे हे समजायला काही मार्ग नाही आहे. आणि गाडी वारंवार आमचीवाली बंद पडत आहे. जयस्वाल पेट्रोल पंप नाक्यावरील असल्या आहे तोच, त्या पंपावरून आम्ही हे पेट्रोल टाकलेलं आहे.
म्हणणं असं आहे की पेट्रोलमध्ये पाणी काहीच अंश नाही, कारण आम्ही दररोज वॉटर पेस्ट लावून आमच्या पंपावरती आम्ही चेक करत असतो. आणि होऊ शकते त्या ग्राहकांनी आत्ता दसऱ्यात किंवा दिवाळीमध्ये गाड्याची गाडीची सर्व्हिसिंग केली असेल, ते सर्व्हिसिंग करताना त्याच्या पेट्रोलमध्ये पाणी गेलं असेल आणि तेच त्या पाण्याचा अंश. आणि आता प्रत्येक पंपावर पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण भारत सरकारद्वारे त्या इथेनॉलचं प्रमाण दहा पर्सेंट असल्यामुळे इथेनॉलच्या संपर्कात पाणी आल्यामुळे त्या पेट्रोलचं बहुधा पाणी झालं असेल. कारण पाणी तर सध्या पाण्याचं प्रमाण कुठलंच नाही आणि कुठलेच ग्राहकाची तक्रार अशी आली नाही. होऊ शकते त्यांची गाडी सर्व्हिसिंग करताना त्यात पाणी गेल्यामुळे ते बा गाडी बंद पडत आहे आणि त्याच्यात ते पाण्याचं प्रमाण आलेलं आहे.